शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सारे भाऊ भाऊ. चल भारतीय नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ, आत्त दीप भव सूत्र त्या तथागताचं समजून घेऊ. चला आता दंगलीला फुल स्टॉप देऊ, चला आता दंगलीला फुल स्टॉप देऊ, चला आता दंगलीला फुल स्टॉप देऊ. आणि असं करत करत मित्रांनो आपण भारतीय होऊ, कारण तथागताचा, बाबासाहेबांचा, शिवरायांचा, शंभूराजांचा जो विचार होता तो तुम्हाला मला जाती जातीत वाटण्याचा नाही, तर जातीभेद मिटून माणूस म्हणून जगण्याचा विचार होता. आणि हा जनकल्याणाचा, लोककल्याणाचा विचार या ठिकाणी सांगण्यासाठी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला. तब्बल या ठिकाणी एवढं खमंग असा वास येत असताना सुद्धा तुम्ही खुर्चीवरून हलला नाही, म्हणून तुमचे आभार व्यक्त करण्यापेक्षा तुमच्या ऋणात राहतो. मी बोलत असताना कुणाला वाईट वाटलं असेल, कुणाचा अपमान झाला असेल, कुणाला टोचला असेल, बोचला असेल, तर तसल्या कुण्याही आयोजकाची, नियोजकाची, संयोजकाची, खबऱ्याची माफी मागत नाही. कारण मी बोलून शब्द बदलायला मी काय अण्णा हजारे दिग्विजय सिंग नाही, मी प्राध्यापक सुरनर आहे. माझ्या बोलण्यावर प्रचंड ठाम आहे. माझा नंबर आयोजकाकडे आहे, त्यांच्याकडे नाही मिळाला तर गुगलवर गरीब माणसाचा नंबर आहे, तुम्ही कधीही मला चर्चेला बोलवू शकता. आणि जाता जाता या ठिकाणी फैज अहमद फैज नावाच्या एका शायराची ही शायरी तुमच्यासाठी डेडिकेट करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो की हे जे काम आहे ते कशासाठी करायचं आहे, जयंती कशासाठी करायची, की बुझते हुए चिरागों को फिर से जलाने की बात कर. हे जे चिराग आहे ते जरा बुजत आहे, ते बुजले नाही पाहिजे, म्हणून बुझते हुए चिरागों को फिर से जलाने की बात कर, जातिवाद के पहाड़ को जड़ से हिलाने की बात कर, अगर दौड़ता है खून तेरे रगों में बाबा साहब का, तो मनुवाद को मिट्टी में गाड़ने की बात कर, तो मनुवाद को मिट्टी में गाड़ने की बात कर. एवढंच या प्रसंगी बोलतो, थांबतो. कारण बाबासाहेब एकदा त्या सूर्याला म्हणाले होते, तू तिथे मी इथे. बाबासाहेब त्या सूर्याला म्हणाले, तू तिथे मी इथे, तू ताऱ्यांना प्रकाशित कर, मी इथे साऱ्यांना प्रकाशित करतो, तू ताऱ्यांना प्रकाशित कर, मी ते साऱ्यांना प्रकाशित करतो. एवढंच या प्रसंगी बोलतो, मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना तथागत भगवान गौतम बुद्ध बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने लक्ष लक्ष मंगल कामना व्यक्त करतो आणि थांबतो. याच्या व्यतिरिक्त जर कुणाला जास्तीचे व्हिडिओ वगैरे ऐकायचे असतील तर युट्यूबला सुरनर सर नावाचा चॅनल आहे, तिकडे जाऊन बाकीच्या गोष्टी तुम्ही बोलू शकता. थांबतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.